महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे नेत्यांनी पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे अठ्ठावीस मे रोजी झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात संग्रहालय रूपी स्मारक उभारण्याची मागणी केली आहे. स्मारकाचे ऐतिहासिक योगदान आणि विचारधारा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी या स्मारकाची आवश्यकता आहे. सावरकरांच्या विचारधारेत सामाजिक एकतेचा संदेश आहे, जो आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे. ठाणे हे ऐतिहासिक शहर असून येथे स्मारक उभारल्यास शहराची सांस्कृतिक ओळख अधिक उज्ज्वल होईल. हे स्मारक ठाण्यातील पर्यटनाला चालना देईल, ज्यामुळे पर्यटकांना सावरकरांची कथा आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल माहिती मिळेल. स्मारकांच्या स्थापनेमुळे ठाण्यातील नागरिकांना सावरकरांच्या कार्याची आठवण राहील आणि त्यांचे विचार पुढील पिढ्यापर्यंत पोहोचता येईल. या स्मारकाच्या निर्मितीमुळे ठाण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला एक नवा आयाम मिळेल, असंही जाधव यांनी स्पष्ट केलं आहे. या प्रसंगी ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, ठाणे जिल्हा सचिव नैनेश पाटणकर, पवन पडवळ, विनायक नलावडे आदी मान्यवर उपस्थित होते.